नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण rajma पिकाच्या पाणी व्यवस्थापनाबद्दल माहिती पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी समस्या असते की आपल्या rajma पिकाला कशा पद्धतीनं पाणी दिलं पाहिजे. हा माझ्या पाठीमागं तुम्हाला rajma पावटा पिकाचा प्लॉट दिसत असेल, तर या ठिकाणी आपलं पाणी व्यवस्थापन चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या rajma पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी दिलं पाहिजे. rajma पिकाला पाणी देण्यासाठी आपण sprinkler, mini sprinkler, rain pipe त्याच पद्धतीनं ड्रीपचा वापर करू शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये जसं पेरणी केल्यानंतर याला हलकंसं पाणी उगवण्यासाठी द्यावं, त्याच पद्धतीनं पहिल्या पन्नास दिवसाच्या काळामध्ये याला चार पाच चार पाच दिवसाच्या चार दिवस ते सहा दिवसाच्या अंतरानं आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार त्याच पद्धतीनं पोतनुसार आपल्या rajma पिकाला पाणी द्यावं. या पिकाला शेवटच्या अवस्थेमध्ये म्हणजेच शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जास्त पाण्याची आवश्यकता असते. त्यासाठी आपण शेवटी साठ ते सत्तर दिवसाच्या नंतर शेंगा भरताना दोन ते तीन पाट पाणी आपल्याला द्यायचे आहे, जेणेकरून आपल्या rajma पिकाच्या शेंगा चांगल्या प्रकारे भरतील. त्याच पद्धतीनं आपल्या शेंगातील दाणे मोठे, टपोरे तसेच वजनदार होतील. तर पाणी देत असताना आपल्याला अति पाणी देणं टाळायचं आहे. अति पाणी दिल्यामुळं आपला rajma पिवळा पडणार आहे. त्याच पद्धतीनं मर तसेच मुळकूज रोगाची समस्या आपल्या पिकामध्ये वाढू शकते. तर या पद्धतीनं याला नेहमी मोजकं तसेच मुळं होईल या पद्धतीनं वापसा स्थितीमध्ये आपल्या पिकाला पाणी द्यायचं आहे. धन्यवाद.